श्री गणेश पुराण कथासार अध्याय अठरा. गणेश चतुर्थी व्रत महात्म्य कथा. श्री गणेशाय नमः. हिमालय पार्वतींना गणेश भक्तींच्या कथा सांगू लागले. ते म्हणाले, पूर्वी कर्दम नावाचा एक चक्रवर्ती राजा होऊन गेला. ते पराक्रमी, सर्व उत्तम गुणांनी युक्त व धर्मशील होते. एके दिवशी महर्षी भृगु त्यांना भेटायला गेले होते. राजांनी उत्थापन देऊन त्यांचे स्वागत केले आणि उच्चासनावर त्यांची पूजा केली. मग त्यांनी विचारले, ऋषिवर्य, मला कोणत्या पुण्याईने एवढे विस्तृत राज्य व अपार ऐश्वर्य प्राप्त झाले ते सांगण्याची कृपा करा. ही कथा भृगुऋषी स्वतःच सोमकांतांना सांगत होते. ते म्हणाले, राजा, या कथेच्या आरंभी ज्या भृगूंचा उल्लेख आलेला आहे तो मीच आहे. मी कर्दम राजांना त्यांच्या पूर्वजन्मी वृत्तीचे वृत्त सांगितले होते. गणेश महात्म्य सांगताना हीच कथा पुढे शिवजींनी कार्तिकेयांना, हिमालयांनी पार्वतींना आणि ब्रह्माजींनी व्यासांना सांगितली. आज तीच प्राचीन कथा माझ्या मुखातून ऐकण्याचे सद्भाग्य तुम्हाला लाभत आहे. असो. कर्दमांनी मला त्यांच्या सद्भाग्याचे रहस्य विचारले तेव्हा मी उत्तर दिले, राजा, पूर्वजन्मी तुम्ही परिस्थितीने गांजून गेलेले एक गरीब क्षत्रिय होता. अपार कष्ट करूनही तुम्हाला आपल्या पत्नीचे व मुलाबाळांचे पालनपोषण नीट करता येत नव्हते. म्हणून तुमच्या पत्नी तुम्हाला नेहमीच दूषणे देत असत. शेवटी तुम्ही कंटाळून गृहत्याग केलात व आणि निबाड अरण्यात निघून गेलात. तिथे भटकत असताना तुमची व सौभरी ऋषींची भेट झाली. त्यांना पाहताच तुम्हाला भडभडून आले. त्यांना वंदन करून तुम्ही ओक्साबोक्शी रडू लागलात. तुमची मनोअवस्था जाणून त्यांना दया आली. त्यांनी तुमची प्रेमाने विचारपूस केली आणि तुमचे दैन्य दूर होण्यासाठी तुम्हाला गणेश वरद मंत्राचा जप करायला सांगितला. हे पूर्ववृत्त कर्दम लक्षपूर्वक ऐकत होते. ते म्हणाले, ऋषिवर्य, मला हे गणेश कोण, त्यांचे स्वरूप कसे आहे, त्यांचे महात्म्य काय आहे याविषयी जाणून घेण्याची उत्कंठा लागली आहे, तरी त्यांच्याविषयी सविस्तर सांगा. मी म्हणालो, राजा, सर्व चराचर विश्व ज्याच्यापासून निर्माण झाले त्यांनाच गणेश म्हणतात. तेच सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहेत. तेच ओंकाराचे जनक आहेत. तेच वेदांचे उत्पत्तिस्थान आहेत. तेच देवांचे देव आहेत. तेच जगाचा आधार आहेत आणि तेच सर्व भूतांचे स्वामी आहेत. त्यांच्या कृपा प्रसादानेच ब्रह्माजींना सृष्टीची निर्मिती करण्याचे आणि विष्णूंना तिचे पालन पोषण करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. या गणेश महात्म्य अचिंत्य आहे. त्यांचे विराट अस्तित्वाचा, अगाध लीला कर्तृत्वाचा कोणालाही थांग लागत नाही. त्यांच्याविषयी बोलताना वेदही निशब्द झाले, तिथे मी काय सांगणार? असो. सौभरींनी तुम्हाला त्यांच्या आश्रमात नेले. तिथे श्रावण शुद्ध चतुर्थीपासून भाद्रपद शुद्ध चतुर्थीपर्यंत तुम्ही गणेश वरद व्रत केलेत. सौभरींनी उपदेशलेल्या मंत्राचा एकाग्रतेने जप केला. त्या आराधनेच्या पुण्यप्रभावाने तुम्हाला त्या जन्मात सुख, संपत्ती आणि वैभव प्राप्त झाले. इतकेच नव्हे तर या जन्मात तुम्ही चक्रवर्ती सम्राट बनलात, हे लक्षात घ्या. स्वतःचे पूर्वजन्मवृत्त ऐकून कर्दम थक्क झाले. त्यांच्या मनात गणेशभक्ती उत्पन्न झाली. त्यांनी माझ्याकडून गणेश चतुर्थी व्रताचा नीट विधी समजावून घेतला. गणेश मंत्राचा उपदेशही घेतला. माझ्या मार्गदर्शनानुसार श्री गणेशांची आराधना करून त्यांनी इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य प्राप्त करून घेतले. मृत्यूनंतर त्यांना गणेशलोकी उत्तम गती मिळाली. भृगु पुढे म्हणाले, सोमकांत, ही कथा सांगून हिमालयांनी पार्वतींना गणेश चतुर्थी व्रत करायला प्रेरित केले. त्यांनी त्यांना नल राजा, चंद्रांगद व इंदुमती यांच्या कथाही सांगितल्या. आता त्याच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्वी मगध देशात नल नावाचे थोर राजा रा राहत होते. ते न्याय, नीती, धर्माने राज्य करायचे. ते महाविद्वान होते. ते त्रैलोक्यात कुठेही संचार करत असत. देवेंद्रांनाही त्यांचा धाक होता. दमयंती या त्यांच्या पत्नी. त्या सुंदर, सुशील आणि पतिव्रता होत्या. त्यांचे प्रधान पद्महस्त हेही उदारमतवादी, मुत्सद्दी धोरणी आणि महाबुद्धिमान होते. एके दिवशी नल राजा राजसभेत बसले होते. तेवढ्यात महातपस्वी गौतमांचे आगमन झाले. त्यांच्या दर्शनाने त्यांना परमानंद झाला. त्यांनी पुढे जाऊन त्यांचे स्वागत केले. त्यांचे क्षेमकुशल विचारले. त्यांनी पाद्यपूजा केली व उत्तम आदरातिथ्यही केला. या त्यांच्या सेवेने गौतम अतिशय प्रसन्न झाले. तेव्हा त्यांची परवानगी घेऊन नलांनी एक प्रश्न विचारला. म्हणाले, महाराज, आपण सर्वज्ञ आहात. भूत भविष्य जाणता. मनुष्याला त्याच्या पूर्वकर्मानुसार सुखदुःखादी भोग प्राप्त होत असतात. या जन्मी मला उत्तम ऐश्वर्य, सद्गुणी पत्नी, स्वामिनिष्ठ प्रधान, विनम्र सेवक याचा लाभ झाला आहे. हे कोणत्या पुण्यप्रभावाने साध्य झाले ते सांगण्याची कृपा करा. गौतम म्हणाले, राजा, पूर्वजन्मात तुम्ही गरीब क्षत्रिय वीर होता. गौड देशातील पिंपळपुरात तुमचे वास्तव्य होते. दारिद्र्यामुळे तुम्हाला सर्वत्र अपमान सहन करावा लागे. तुमच्या पत्नी, मुले तुम्हाला टाकून बोलत असत. त्या उपेक्षेला कंटाळून तुम्ही घरातून निघून गेलात. विमनस्क अवस्थेत अरण्यातून हिंडत असताना तुमची आणि कौशिक ऋषींची गाठभेट झाली. तुम्ही त्यांना शरण गेलात. त्यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा दयाळू कौशिकांनी तुम्हाला वरद चतुर्थीचे गणेशव्रत करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार तुम्ही परम श्रद्धेने त्या व्रताचे आचरण केलेत. त्यामुळे गणपतीच्या कृपेने तुम्हाला धन धान्य प्राप्ती झाले. तुम्ही व तुमचे कुटुंबीय सुखी झाले. त्याच व्रताच्या प्रभावाने या जन्मी तुम्ही चक्रवर्ती राजा झालेले आहात. गौतमांच्या मुखातून आपले पूर्ववृत्त जाणून घेऊन नलराजा धन्य झाले. त्यांनीही गणेश चतुर्थी व्रताचा विधी समजावून घेतला. त्या व्रताचरणाने त्यांची अक्षय कीर्ती झाली. हिमालयांनी पार्वतींना आणखी एक कथा सांगितली. म्हणाले, चंद्रांगद हे मालव देशाचे राजा. ते महाबलाढ्य होते. दानशूर म्हणून त्यांची विशेष ख्याती होती.
इंदुमती या त्यांच्या पत्नी. त्या धार्मिक वृत्तीच्या आणि पतिभक्तपरायण होत्या. राजा राणी दोघेही गो, ब्राह्मण, अतिथी आणि देवता यांची मनोभावे सेवा करत असत. एके दिवशी अमात्यांच्या आग्रहावरून राजा मृगयेस गेले. त्यांच्यासमवेत सैन्य आणि सेवकवर्गही होता. वन्य श्वापदांच्या मागे धावताना ते निबिड अरण्यात प्रवेशले. तिथे भयंकर दैत्यांनी त्यांना घेरले. ते भीषण संकट पाहून ते व त्यांचे सैनिक प्राणभयाने व्याकुळ झाले. राक्षसांनी काही सैनिकांना मारून खाल्ले तर काही सैनिक धडकी भरूनच मरण पावले. एका राक्षस कन्येचे चंद्रांगदांकडे लक्ष गेले. त्यांचे रूपलावण्य पाहून ती मोहित झाली. कामवासना उद्दीप्त होऊन तिने त्यांना उचलून घेतले. त्यांना छातीशी कवटाळले आणि त्यांचे चुंबन घेऊन त्यांना खाली ठेवले. मग तिने त्यांच्या सैनिकांवर हल्ला केला. ती संधी साधून त्यांनी पळ काढला आणि प्राणरक्षणार्थ जवळच असलेल्या एका विस्तीर्ण तलावात झेप घेतली. काही नागकन्या तिथे जलक्रीडेसाठी आल्या होत्या. त्यांनी त्यांना पाताळात नेले. त्यांचे राजबिंडे रूप पाहून त्याही मुग्ध झाल्या. त्यांनी त्यांची चौकशी केली. ते मालव देशाचे सोमवंशी राजा चंद्रांगद आहेत हे कळताच त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्या म्हणाल्या, आम्ही तुमच्यावर आसक्त झालो आहोत. तुम्ही आमच्याशी विवाह करा. आम्ही तुम्हाला सर्व प्रकारचे सौख्य देऊ. ते म्हणाले, नागकन्यांनो, मला एकच पत्नी आहे. मी निषिद्ध व अन्यायकारक कर्मे करत नाही. परद्रव्यहरण, परस्त्रीची लालसा आदी सर्व दुष्कर्मांपासून मी आजपर्यंत दूरच राहिलो आहे. या क्षणी मी तुमचा अतिथी आहे. म्हणून मला अधर्मास प्रवृत्त करू नका. ते बोलणे ऐकून त्यांना राग आला. त्या म्हणाल्या, तुम्ही आमचे मनोरथ धुळीला मिळवलेत. आमची उपेक्षा केलीत. त्यामुळे तुम्ही आम्हाला प्राप्त होणार नसाल तर तुमच्या पत्नींनाही तुमचा सहवास लाभणार नाही. मग त्यांनी त्यांना कारागृहात डांबले. इकडे चंद्रांगदांनी तळ्यात उडी मारलेली पाहून ती राक्षसकन्या त्वरेने त्यांच्या मागे धावली. तिने रागाने त्या तळ्यातील पाणीच पिऊन टाकले. त्या वेळी राक्षसांच्या तावडीतून पळून गेलेले काही राजसैनिकही कसेबसे राजधानीत गेले. त्यांच्याकडून अरण्यातील वृत्तांत कळताच इंदुमती राणींना मोठा धक्का बसला. त्या एकदम मूर्छित पडल्या. नगरावर शोककळा पसरली. मान्यवरांनी राणींचे सांत्वन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्यांनी सौभाग्य अलंकार काढून ठेवले आणि राजसुखांचा त्याग करून विधवेचे आयुष्य जगू लागल्या. अशी बारा वर्षे लोटली. एकदा त्रिभुवनसंचारी नारद इंदुमतींना भेटण्यासाठी आले असता त्यांनी ब्रह्मर्षींची पूजा केली. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यानंतर त्यांनी राणीचे क्षेमकुशल विचारले असता त्यांनी आपली दुःखद कहाणी सांगितली. सर्वज्ञ नारदांनी चंद्रांगद जिवंत आहेत हे ओळखले. ते इंदुमतीला म्हणाले, साध्वी, तुमचे पती जिवंत आहेत. त्यांनी तुम्हाला लवकर भेटावे म्हणून मी एक उपाय सांगतो. आता वैधव्य लक्षणांचा त्याग करून सौभाग्य अलंकार धारण करून या. ते ऐकून राणीला जो आनंद झाला तो वर्णनातीत आहे. त्यांनी प्रधानांना ही सुखद वार्ता सांगितली. त्यांनी नगरात साखर वाटली. बघता बघता ही आनंदवार्ता संपूर्ण राज्यात पसरली. लोक आनंदाने नाचू लागले. राणींनी सौभाग्यालंकार धारण केले आणि प्रसन्न मनाने नारदांच्या चरणी येऊन बसल्या. त्यांनी त्यांना गणेश चतुर्थीचे व्रत करायला सांगितले. त्याचा सर्व विधीही सांगितला. त्यांच्या वचनावर दृढ विश्वास ठेवून त्यांनी पूर्ण श्रद्धेने ते व्रत केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने नागकन्यांची मती पलटली. आपण राजाला सूडबुद्धीने उगीचच कारागृहात डांबले आहे. त्यांना व त्यांच्या पत्नींना दुःख देऊन आपल्याला काही साध्य होणार नाही, असा विचार करून त्यांनी चंद्रांगदांना बंधनमुक्त केले. त्यांची क्षमा मागितली आणि त्यांचा सन्मान करून परतीच्या प्रवासासाठी एक अश्वही दिला. त्या अश्वावर आरूढ होऊन चंद्रांगद त्या तलावातून बाहेर आले. त्यांनी अश्वाला झाडाला बांधले आणि आपली नित्यकर्मे करू लागले. तिथे आलेल्या काही नागरिकांनी त्यांना बरोबर ओळखले आणि अत्यानंदाने त्यांच्यापाशी धावले. त्यांना उचलून घेऊन त्यांनी मोठा जल्लोष केला. त्यांच्यापैकी काहींनी राजधानीत जाऊन राजांच्या आगमनाचे वृत्त सांगितले. तेव्हा पौरजनांनी त्यांच्या स्वागताची उत्स्फूर्त तयारी केली. त्यांनी गुढ्या, तोरणे उभारली. केशराचे सडे घातले. रस्तोरस्ती पताका लावल्या. चौकाचौकात रांगोळ्या घातल्या. मंगलवाद्यांच्या निनादाने सारे नगर दणाणून गेले. पतिसौख्यास अंतरलेल्या इंदुमतीची मनोअवस्था काय वर्णन करावी? त्यांनी देवाजवळ दीप लावला, साखर ठेवली. मग राजांना आणण्यासाठी खास प्रधानांना पाठवले. त्यांनी आणि सर्व लोकांनी त्यांना वाजतगाजत मिरवणुकीने नगरात आणले. इंदुमतीने पंचारती ओवाळून त्यांना औक्षण केले. दोघांनी एकमेकांना डोळे भरून पाहिले. परस्परांना सुखरूप पाहून त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बारा वर्षे भोगलेली विरहव्यथा आज संपली होती. राजा-राणींनी अंबारीत बसून राजवाड्यात प्रवेश केला. मग ती दोघेही गणेश चतुर्थीचे व्रताचरण करू लागली. श्री गणपतींच्या कृपाप्रसादाने त्यांची उत्तरोत्तर भरभराट झाली. त्यांच्या राज्यातील लोक सुखी व समृद्ध झाले. हिमालयांच्या मुखातून गणेशव्रत महात्म्यपर कथा ऐकून पार्वतीचे अंतःकरण भक्तिभावाने भरून गेले. त्यांनी अत्यंत श्रद्धेने गणेशव्रताचे आचरण केले. त्रिपुरासुराचा वध झाल्यावर शिवजींनी त्रैलोक्याची घडी बसवली. इंद्रादी देव आपापल्या अधिकारानुसार कार्यरत झाले. हे देवकार्य झाल्यावर शिवप्रभूंना पार्वतीची प्रकर्षाने आठवण होऊ लागली. महानंदीवर बसून ते त्वरेने हिमालयाच्या घरी आले. त्या दिवशी गणेश चतुर्थी होती. पार्वतीचे व्रताचरण त्याच दिवशी संपन्न झाले होते. शिवजींचे आगमन ही त्या व्रताची फलश्रुतीच होती. त्यांना पाहून पार्वतींना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचे स्वागत केले. काही काळ तिथे वास्तव्य करून भवभवानी आपल्या गणपरिवारासह कैलासावर परतली. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय अठरा समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.